नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना अपडेट्स या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी मी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही बातमी बघा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, मंत्री आदिती तटकरे यांनी दिली मोठी माहिती. बघा, लाडक्या बहीण योजनेचे जे तुमचे नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांचा हप्ता आहे तो थांबलेला आहे. हा हप्ता तुम्हाला नेमका कोणत्या तारखेला मिळेल याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या आपल्या या महत्त्वाच्या आणि आनंदाच्या अपडेटला. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा हे असे दोन हप्ते लाडक्या बहिणींना अद्यापपर्यंत मिळालेले नाहीत. अशा लाडक्या बहिणी ज्या आहेत ह्या दोन हप्त्यांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तर या लाडक्या बहिणींना हे हप्ते कधी मिळतील याची माहिती व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे देणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी माहिती समोर आली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नुकतीच एक महत्त्वाची माहिती दिली आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेबद्दल मोठी माहिती आता समोर आलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याच्या आदिती तटकरे मॅडम यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नुकतीच एक महत्त्वाची आणि माहिती दिलेली आहे. तर ही माहिती काय असणार आहे मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आणि तुमचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता नेमका तुम्हाला कोणत्या तारखेला मिळेल याची सुद्धा माहिती मी तुम्हाला पुढे देणारच आहे. बघा, खरं तर लाडकी बहीण योजना ही गेल्या शिंदे सरकारच्या काळात सुरू झालेली एक महत्त्वाकांक्षी योजना असून या अंतर्गत पात्र लाभार्थी ठरणाऱ्या लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयांचा लाभ दिला जातो. बघा, ही आपली लाडकी बहीण योजना जी आहे महिलांनो, ही शिंदे सरकारच्या काळात सुरू झालेली एक महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. या अंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत या पात्र लाभार्थी महिलांना महिन्याला पंधराशे रुपये हे दिले जातात. परंतु अद्याप नोव्हेंबर आणि डिसेंबरचे या दोन महिन्यांचे हप्ते लाडक्या बहिणींना मिळालेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणी या दोन हप्त्यांची प्रतीक्षेची दोन हप्त्यांच्या हप्ते दोन हप्त्यांची वाट ही आतुरतेने पाहत आहेत. त्या दोन हप्त्यांची त्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. त्यातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी माहिती ही दिलेली आहे. तर काय आहे ही माहिती पुढे बघू चला. या योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना नोव्हेंबर महिन्यात ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देण्यात आला. तेव्हापासून या योजनेच्या लाभार्थ्यांना एकही रुपया मिळालेला नाही. बघा, आपल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या लाडक्या बहिणींना, या लाभार्थी ज्या महिला आहेत, लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहेत, या लाभार्थी महिलांना नोव्हेंबर महिन्यात ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देण्यात आला होता. बघा, नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देण्यात आला होता. तेव्हापासून या योजनेच्या लाभार्थ्यांना एकही रुपया मिळालेला नाही. बघा, तुम्हाला ऑक्टोबर महिन्यापासून आजपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही, म्हणजे तुमचे दोन महिन्यांचे पैसे बाकी आहेत. त्यामध्ये तुमचा नोव्हेंबरचा महिना बघा, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे तुमचे एकूण तीन हजार रुपये येणं बाकी आहे शासनाकडून. म्हणजे तुम्हाला दोन हप्त्याचे पैसे अद्यापपर्यंत मिळालेले नाहीत. नेमके हे पैसे कोणत्या तारखेला येतील हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. बघा, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांच्या हप्त्यांची लाभार्थ्यांकडून वाट पाहिली जात आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांच्या हप्त्यांची वाट लाभार्थ्यांकडून पाहिली पाहिली जात आहे. दुसरीकडे या योजनेच्या लाभासाठी आता केवायसी ची प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे या योजनेच्या लाभासाठी आता केवायसी ची प्रक्रिया ही बंधनकारक करण्यात आली आहे. अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यासाठी शासनाने केवायसी प्रक्रिया बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला असून यासाठी एकतीस डिसेंबर पर्यंत मुदत देण्यात आली आहे. दरम्यान आता याच केवायसी प्रक्रियेबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या अधिकृत एक्स हँडलवर माहिती दिली आहे. बघा, ही जी लाभ आपली लाडकी बहीण योजना आहे या लाडक्या बहीण योजनेच्या अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यासाठी, म्हणजे जे अपात्र लाभार्थी आहेत, अपात्र असून ते या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यासाठी शासनाने ई केवायसी प्रक्रिया ही बंधनकारक केलेली आहे. आणि ही ई केवायसी प्रक्रिया तुम्हाला एकतीस डिसेंबर पर्यंत करून घ्यायची आहे. आणि एकतीस डिसेंबर पर्यंत जर तुम्ही ही ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही महिलांनो, तर तुमची ही लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये मिळणं हे बंद होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही एकतीस डिसेंबर पर्यंत, एकतीस डिसेंबरच्या अगोदर ही ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. आता या मुदतीला एक तीन चार दिवसच राहिलेले आहेत. या तीन चार दिवसामध्ये तुम्हाला जर तुमची ई केवायसी करणं बाकी असेल तर ही ई केवायसी करून घ्यायची आहे, नाहीतर तुम्हाला तुमचा सुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद होऊ शकतो महिलांनो. पुढे बघा, अशातच आता मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना मुदतीत केवायसी करण्याचे आवाहन केले आहे. बघा, आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी आता लाडक्या बहिणींना मुदतीत केवायसी करण्याचं आवाहन केलं आहे. याबाबत त्यांनी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर केली आहे. बघा, आदिती तटकरे मॅडमनी अशातच लाडक्या बहिणींना आपली ई केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे. ई केवायसी बाबत त्यांनी एक अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट सुद्धा अपलोड केलेली आहे, शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघायची आहे. बघा, मंत्री तटकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये असे लिहिले आहे. बघा, त्यांनी नेमकी पोस्ट काय केलेली आहे मी तुम्हाला वाचून दाखवतो. मंत्री तटकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये असे लिहिले आहे की लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. बघा, अत्यंत आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला जर अखंडपणे पुढे जर सुरू ठेवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण करणे हे अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एकतीस डिसेंबर पूर्वी ह्या योजनेमध्ये ई केवायसी तुम्हाला करून घ्यायची आहे. जर तुम्ही ई केवायसी पूर्ण केली नाही महिलांनो तर तुमचा हा हप्ता बंद होऊ शकतो. तुमचे सुद्धा पंधराशे रुपये येणं तुम्हाला हे बंद होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही एकतीस डिसेंबर पूर्वी ई केवायसी करून घ्यायची आहे महिलांनो. बघा, यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख असून आता केवळ शेवटचे चार दिवस उरले आहेत. सर्व लाडक्या बहिणींनी आजच आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. बघा, आपल्या मंत्री आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी सांगितलं आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख ठेवलेली आहे ई केवायसी करण्यासाठी. आता ही ही तारीख जी आहे, आता या तारखेला शेवटचे चार दिवस उरलेले आहेत महिलांना. बघा, शेवटचे तीन ते चार दिवस ई केवायसी करण्यासाठी तुमच्याकडे असणार आहेत. या तीन ते चार दिवसामध्ये ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांनी अद्यापपर्यंत ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांनी ई केवायसी ची प्रक्रिया ही तीन ते चार दिवसामध्ये एकतीस डिसेंबरच्या अगोदर पूर्ण करून घ्यायची आहे, आणि नाहीतर तुमचे पैसे येणं बंद होईल महिलांनो. त्यासाठी तुम्ही हे तीन ते चार दिवसामध्ये हे काम करून घ्यायचं आहे. बघा, सर्व लाडक्या बहिणींनी आजच आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. बघा, सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांनी आजच्या आजच आपली लाडकी बहीण ची ई केवायसी पूर्ण करायची आहे अशी नम्र विनंती करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, मंत्री तटकरे यांनी काय सांगितले, आपल्या मंत्री आहेत तटकरे मॅडम यांनी काय सांगितलेलं आहे. खरे तर लाडक्या बहिणींना आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्त्याची प्रतीक्षा आहे. बघा, लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींना अद्यापपर्यंत नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा असे दोन महिन्यांचे हप्ते मिळालेले नाहीत. लाडक्या बहिणींना आता या दोन महिन्यांची प्रतीक्षा आहे. यामध्येच आनंदाची बाब अशी की मीडिया रिपोर्टमध्ये या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना एकाच वेळी नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यांचे हप्ते मिळणार अशी माहिती समोर आली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. यामध्ये तुम्हाला एकाच वेळी म्हणजे एक सोबत नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशा तीन महिन्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये, बघा तीन महिन्यांचे तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता अशी माहिती, सॉरी तीन हजार चार हजार पाचशे रुपये तीन महिन्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये मिळण्याची माहिती समोर आली आहे. ही माहिती मीडिया रिपोर्टनुसार मी तुम्हाला देत आहे. बघा पुढे बघा, मकर संक्रांतीच्या आधी म्हणजे चौदा जानेवारीच्या आधी लाडक्या बहिणींना तीन महिन्यांचे पैसे दिले जाऊ शकतात. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी ही असणार आहे की तुम्हाला तुमचा थकलेला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा महिना महिन्यांचा हप्ता, या दोन महिन्यांचा हप्ता, त्याच सोबत जानेवारीचा हप्ता सुद्धा तुम्हाला एक सोबत मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये महिलांनो हे चौदा जानेवारीच्या अगोदर मिळणार आहेत याची शक्यता आता वर्तवली जात आहे. असा दावा केला जातोय की तुम्हाला तीन महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार आहेत. अर्थात अजून सरकारने याबाबत कोणतीच अधिकृत माहिती दिलेली नाही. बघा लाडक्या बहिणींनो, अशी ही माहिती सोशल मीडिया रिपोर्टनुसार किंवा मीडिया रिपोर्टनुसार मी तुम्हाला देत आहे, परंतु राज्य सरकार आहे, राज्य सरकारने याबाबत कोणतीच अधिकृत माहिती, राज्य सरकार जे अधिकृत माहिती देत असतं याबाबत कुठलीच अधिकृत माहिती किंवा तारीख फिक्स सरकारने तरी अद्यापपर्यंत केलेली नाही की या तारखेला तुमचे पैसे येतील. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आपल्या मीडिया रिपोर्टनुसार तुम्हाला तीन महिन्यांचे पैसे एकत्र मिळतील असा दावा केला जातोय आणि हे पैसे तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये मिळतील असा सुद्धा दावा केला जातोय. तरी बी आपलं जे सरकार आहे, आपल्या सरकारने याची अधिकृत घोषणा केलेली नसली तरी पण लवकरच आपलं राज्य सरकार लाडकी बहीण योजनेबाबत अधिकृत घोषणा ही करेल आणि सरकारने जशी घोषणा केली तसंच त्यावर आपण माहितीस्तव आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. त्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि नवीन माहिती आली तुम्हाला लाडक्या बहिणीविषयीची सरकारने अधिकृत घोषणा केली की लगेचच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून त्याची माहिती, नेमका हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला मिळेल ही माहिती तुम्हाला मी देणार असतो देणार आहे देत असतो. त्यासाठी तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे लाडक्या बहिणींनो. धन्यवाद.